नमस्कार, मी विशाल सविता तेजराव नरवाडे, सीओ जिल्हा परिषद सांगली. आज आपल्या महाराष्ट्र राज्यातील बार्शी येथील 73 वर्षाची आजी विजयाबाई रघुनाथ जाधव या 2 वर्षापासून ओडिसा राज्यातील झारसुगुडा जिल्ह्यामध्ये हरवल्या होत्या. 26 नोव्हेंबरला तिथले जिल्हाधिकारी आपले महाराष्ट्राचे कुणाल चव्हाण यांना त्या दिसल्या. त्यांनी माझ्याशी संपर्क साधला आणि नंतर आम्ही कॉर्डिनेशन करून त्यांच्यासोबत एक स्टाफ पाठवून तिथल्या NGO सोबत कॉर्डिनेशन करून रेल्वेचं तिकीट बुक करून आज आजीला आपण इथं घेऊन आलो. आजी ही डेली कामगार करणारी होती, वीटभट्टीवर काम करत होती. चुकून चुकून कोणीतरी त्यांना तिकडे घेऊन गेलं. त्यांच्याकडे कोणताही I card नव्हतं, मोबाईल क्रमांक नव्हता, त्यांच्या घरच्याशी संपर्क होऊ शकत नव्हता. आम्ही त्यांचा व्हिडिओ बनवून सामाजिक माध्यम आणि इतर मीडियाचा वापर करून त्यांच्या सहकार्यातून त्यांच्या घरापर्यंत पोहोचू शकलो. आणि आज 10 डिसेंबर मानव अधिकार दिवस खरोखर साजरा होईल असं मला वाटतं. आज बार्शीला आपण त्यांच्या कुटुंबाच्याला सुपूर्त करतोय. एक प्रशासन अधिकारी म्हणून आम्हाला हे अतिशय समाधान देणारं काम आहे.
मी विजयाबाई रघुनाथ जाधव. मला कुर्डवाडीतनं धरलं, मला धर्मशाळा टाकलं. पुन्हा ह्यांनी सहकार्य चौघा पाच जणांनी केलं. मला गाडीतनं उतरून शिनी इथपर्यंत आणलं, नाश्ता हे दिला.
घरी कोण कोण आहे तुमच्या आजी?
आज मी माझ्या घरी परत जाते.
घरी घरी कोण कोण असतंय?
घरी वया घरी पोरगी असते, पोरगा असते.